Khambalpada Dombivli पूर्व येथील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बाल शाखेवर झालेल्या भ्याड दगडफेकीच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीने तिसगाव नाका कल्याण पूर्व येथे जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी उपस्थित राहून या भ्याड कृत्याचा जाहीर निषेध आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी केला. दगडफेक करणाऱ्या असामाजिक प्रवृत्तीचा कठोर शब्दांत निषेध. हा केवळ संघटनेवरील नाही तर संपूर्ण हिंदू संस्कृतीवरील हल्ला आहे. दोषींवर कठोर कारवाईची मागणी. यावेळी माननीय पालघर लोकसभा खासदार डॉक्टर हेमंत सावरा, भाजपा जिल्हा अध्यक्ष श्री नाना सूर्यवंशी, डॉक्टर उमेश कापूसकर, माजी बजरंग दल जिल्हा संयोजक श्री राजन चौधरी, कक्षाध्यक्षा यशोदा माळी, ममो मंडळ अध्यक्षा सविता देशमुख, सरचिटणीस कविता गाडवे, सोमी सेल मोना सेठ, अध्यक्षा मीना टोकेकर, वार्ड अध्यक्षा अंजू शुक्ला, संदीप तांबे, सौरभ सिंग, बचत गट संयोजिका वंदना मोरे तसेच असंख्य हिंदू बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज इथे जो निषेध आम्ही करत आहोत, हा कचोरे गावाच्या जी शाखा आहे तिथं ती लहान मुलं खेळत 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 होती आणि त्या त्या मुलांवर जो वरून बिल्डिंगमधून जो दगडफेक झाली आणि ती दगडफेक लहान मुलांना जर तिथे ते दुसरे माणसं नसती तर लहान मुलांना खूप दुखापत झाली असती. आणि ही लहान मुलं जी दगड फेकणारी होती तीही छोटीच होती. त्या मुलांच्या हातात कलम पेन्सिल द्यायची तर हे लोक जर दगड देत असणार, जे हिंदुत्वावर जर असं हल्ला करत असतील तर यांचा निषेध आहे, निषेध आहे.
काय कर
भारतीय जनता पक्षाचा हिंदुत्वाचा झेंडा लावणाऱ्या एका कार्यकर्त्याला आणि त्याच्या घरातल्या तरुणीला सुद्धा, त्याच्या बहिणीला काही मुस्लिम तरुणांनी मारहाण केली. वेळोवेळी जर अशा घटना जर जाणून बुजून घडायला लागल्या आणि त्याकडे जर पोलीस प्रशासन जर दुर्लक्ष करत असेल तर या ठिकाणी भविष्यामध्ये मोठा प्रक्षोभ होण्याची शक्यता आहे. म्हणून माझ्या पोलिसांना विनंती आहे की या माध्यमामधून आपण या सगळ्या घटनांची सखोल चौकशी करावी आणि यामध्ये जे आरोपी दोषी असतील त्यांच्यावरती कठोरात कठोर शासन होईल अशा प्रकारे आपण यामध्ये काम करावं, ही माझी पोलिसांना विनंती आहे. धन्यवाद.
अशा प्रवृत्तींना खऱ्या अर्थाने ठेचण्याची गरज या निमित्ताने व्यक्त होते आणि त्याच्यामुळे या महाराष्ट्र राज्याचे कर्तव्य अध्यक्ष माननीय मुख्यमंत्री, माननीय गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस याच्यामध्ये लक्ष देऊन या संबंधित जे जे गुन्हेगार असतील ते शोधून काढून त्यांना योग्य ते कडक शासन करतील अशी अपेक्षा सर्व समाजातर्फे व्यक्त होते. या हल्ल्याचा मी निषेध करतो. धन्यवाद.
आज संघावरती झाला, उद्या आपल्यावरती होऊ शकतो.
हे सर्वसामान्य हिंदू समाजाला आणि सामान्य जनतेला हा कळायला पाहिजे, म्हणून हा चौकामध्ये आपण निषेध सभा घेतलेली आहे.
कारण वहिनीने डायरेक्ट एकच सांगितलं अतुल पाटलांना पण की जर का पेमेंट झाला नाही तर ही 250 पोरं मंत्रालयात दिसतील, अशा प्रकारचं वक्तव्य केला. त्या दिवशी 1 करोड रुपये वाटतं समथिंग अमाऊंट ही काढण्यात आली महापालिकेने एका दिवसात, एका रात्रीत, आणि वहिनींनी फोन केल्यामुळे आणि वहिनींच्या ताकदीनेच झाला.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.